पुढची बातमी, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि anjana krishna यांच्या फोनवरच्या संवादानंतर सोलापूरमधील कुरुडू गाव चर्चेत आलं होतं. गावातील मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचा आरोप त्यानंतर झाला होता. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची मुख्यमंत्री फडणवीस यांनी दखल घेत घटनेचा अहवाल मागवला होता. त्यानुसार कुरुडू गावातील मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचं तहसीलदारांच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. मुरुम उत्खनन हे कुरुडू शिराळ पाणंद रस्ता आणि कुरुडू आंबाड पाणंद रस्त्याच्या कामासाठी करण्यात आलं होतं. मात्र कामाची मुदत संपूनही मुरुम उपसा केल्यामुळे उत्खनन अवैध आणि बेकायदेशीर असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. दरम्यान या अहवालावर ग्रामस्थांनी आक्षेप घेतलाय. कामाला 2026 पर्यंत मुदतवाढ मिळाल्याचा दावा ग्रामस्थांनी केलाय. गावाची बदनामी होत असल्याचं सांगत गावकऱ्यांनी आज gaon bandhची हाक दिली होती. आता कुरुडूचे ग्रामस्थ प्रांत कार्यालयावर विशाल निषेध मोर्चा काढणार आहेत. त्यामुळे बीडची तुलना करणं ही कुरुडूवासियांसाठी अवहेलना वाटते आहे आणि त्याच विरोधात त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचा अहवाल देखील प्राप्त झालेला आहे आणि तहसीलदारांचा हा अहवाल माझाच्या हाती देखील आलेला आहे. मात्र हा अहवाल ग्रामस्थांना मान्य नाही, गावाची बदनामी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तर अहवालात नेमकं काय आहे आणि ग्रामस्थांनी यावर काय म्हटलंय पाहूया. कुरुडू गावातील मुरुम उपसा बेकायदेशीर आहे असं तहसीलदारांच्या अहवालात म्हटलंय. ग्रामपंचायतीने 120 ब्रास अवैध मुरुम उत्खनन केल्याचं आढळलं. कुरुडू शिराळ आणि कुरुडू अंबाड पाणंद रस्त्याच्या कामासाठी मुरुम उत्खनन करण्यात आलं. 14 ऑक्टोबर 2024चं काम 6 महिन्यात पूर्ण न झाल्यामुळे हे काम रद्द करण्यात आलं. कामाची मुदत संपून देखील मुरुम उपसा केल्यामुळे उत्खनन अवैध ठरतं, बेकायदेशीर आहे असं हा अहवाल म्हणतो. तर ग्रामस्थ काय म्हणतात बघा, अहवालातला ठपका ग्रामस्थांनी फेटाळलाय. कामाला 2026 पर्यंत मुदतवाढ मिळाली होती असा दावा ग्रामस्थांचा आहे. गावातील पाणंद रस्त्याची कामं अडली आहेत. मूळ विषय बाजूला ठेवून गावाची बदनामी सुरू आहे. दरम्यान अवैध मुरुम उत्खनन झाल्याचा अहवाल प्राप्त झाला असून तस्करांविरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा पालकमंत्री jaykumar gaure यांनी दिलाय.
मध्ये झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर झालेलं आहे. तर त्या ठिकाणची जी कामं आहेत, कामं संपलेली होती आणि बाकी ते उत्खनन करायला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळं झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर होतं आणि ग्रामस्थांनी या संदर्भात काही लोकांचा विषय आहे, अख्ख्या ग्रामस्थांचा नाही आहे. आणि त्यांनी ग्रामस्थांनी त्या सगळ्या लोकांनी गावालाही वेठीला धरू नये. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली. त्यातनं सगळ्यांनीच आता ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनाने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि समन्वयानं जाऊन पुढे काम केलं पाहिजे.
तर कुर्डूचे माजी सरपंच anna dhane यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांवर गंभीर आरोप केले आहेत. हे आरोप मोहितेंनी अर्थातच फेटाळून लावले.
जे खरे गुन्हेगार आहेत, ते वाळू काय मुरुम माफिया आहेत मोठ्या प्रमाणावरती, यांचं सखोल चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावेत. कुर्डूमध्ये जावावं, जनता एवढ्या दहशतीखाली वागते. कुर्डूचे अनेक पॅटर्न आहेत त्या ठिकाणी.
बीड सारखा प्रकार आहे सगळा.
बीडपेक्षा फार गंभीर प्रकार आहे त्या ठिकाणी.
धैर्यशील mohite patil अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती 1, 2, 3 खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे, आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे.
तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांनी अवैध कामाला मदत केली आणि पदाचा गैरवापर केला असा आरोप दमानिया यांनी केलाय. सोलापूरमध्ये तक्रार करून अजित पवारांवर कारवाई करा अशी मागणी केलेली आहे आणि असं आवाहन दमानिया यांनी केलंय.
कुर्डू गावातलं जे उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं असा अहवाल देखील आता बाहेर आलाय. आणि मग महत्वाचे प्रश्न जे उरतात की अजित पवारांनी जो फोन करून धमकी देण्याचा प्रकार जो केला होता तो कितपत योग्य आहे. म्हणूनच मी आता प्रशांत भूषणशी बोलून त्यांच्याकडनं मी पिटिशन मागवून मी ते सोलापूरला फाईल करून अजित पवारांवर कारवाईची मागणी करणार आहे.
दरम्यान या प्रकरणावरून aaditya thackeray उपमुख्यमंत्री अजित पवारांना टोला लगावलाय.
आता म्हणूनच मग लाडक्या बहिणींवर कारवाई होणार की न्याय मिळणार हे उत्तर पाहिजे. कारण पिंक जॅकेट निवडणुकीच्या आधी आणि नंतर रेतीचं जॅकेट हे चालणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.